मा आमच्या जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला, या कार्यक्रमामध्ये विशेषतः आपल्या जालन्याचं जुनं जाणतं नेतृत्व जे यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, ते आमचे सगळ्यांचे परिचित रशीद पैलवान आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा व्यक्तिशः रशीद पैलवान यांचा प्रवेश काँग्रेस पक्षामध्ये, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या पक्षात आपण प्रवेश करण्याचं काम सन्माननीय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि आदरणीय राहुल गांधी आणि आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय खरगे साहेब यांना यांच्या नेतृत्वामध्ये आणि हर्षवर्धन सपकाळ साहेबाच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा प्रवेश मागच्या पंधरवाड्यामध्ये मुंबईला टिळक भवनमध्ये झाला. परंतु सर्वच्या सर्व त्यांच्यासोबत जे अनुयायी प्रवेश घेणार होते त्या सर्वांना मुंबईला नेता आलं नाही, किंबहुना तो प्रवेश तिथं करता आला नाही. म्हणून प्रदेशाध्यक्षांनी अशा सूचना केल्या होत्या की मी जालन्याला येतो आणि आपण जालन्यामध्ये तो प्रवेश सोहळा ठेवू आणि मग त्या निमित्ताने एक मोठा कार्यक्रम आपल्याला जालन्याला करता येईल. म्हणून त्या कार्यक्रमाची तयारी म्हणून आज आम्ही या ठिकाणी सगळे एकत्र आलो. उद्या दुपारी दोन वाजता माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे आणखी काही पदाधिकारी या प्रवेश सोहळ्याच्या कार्यक्रमाला मुद्दाम या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि रशीद पैलवान आणि त्यांच्याबरोबर अजून असंख्य आपल्या पक्षात येणाऱ्या लोकांची मोठी यादी या निमित्ताने तयार झालेली आहे. आणि काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यामध्ये एक मोठी संख्या या महाराष्ट्रात आपल्याला येणाऱ्या काळात पाहायला मिळते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्या कार्यक्रमाची तयारी या स्टेडियमवर, ज्या कल्याणराव घोगरे स्टेडियमवर आज आपण सगळेजण तयारी करतोय. लवकरच आपल्याला सगळे सगळं पाहायला मिळेल. संध्याकाळपर्यंत काम पूर्ण होईल आणि उद्या कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडेल.
मंडपाला कोण आहे? किती लांब रुंद आहे? अशी लांबी किती आहे? अशी
त्या तिथपर्यंत दोनशे मीटर इथून.
फेस्टिवल का पूरा काम काम करो पूरा.
उद्या एकोणतीस तारखेला दुपारी दोन वाजता जालन्याचे माजी नगरसेवक रशीदभाई पैलवान यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाला मुंबई येथे प्रदेशाध्यक्षाच्या उपस्थितीत. पण त्या निमित्ताने त्यांचा एकट्याचाच त्या टायमाला प्रवेश झाला. उद्या जालन्यातील अनेक लोकांचे प्रवेश इथं होणार आहेत. माननीय महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांची प्रमुख उपस्थिती आहे. माननीय माजी मंत्री अनिस अहमद, माननीय महिलांच्या प्रदेशाध्य अध्यक्षा संध्याताई सवालाखे ह्या सुद्धा बहुतेक येणार आहेत. कल्याण खासदार कल्याण काळे आणि प्रदेशचे प्रमुख पदाधिकारी उद्या येथे दुपारी दोन वाजता उपस्थित कल्याणराव घोगरे स्टेडियममध्ये उपस्थित राहणार आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश होणार आहे आणि कार्यकर्त्यांचा भव्य असा मेळावा होणार आहे.
कल के कार्यक्रम में कितने लोग प्रवेश करने वाले हैं?
कल के कार्यक्रम में जो लोग हैं वो तो कल आपको जब ग्राउंड पे लोग दिखेंगे तो आपको समझ में आएंगे वो लोग कितने आने वाले हैं. अपन ने अपनी जबान से बोलना कि कितने लोग चाहने वालों की, कांग्रेस को चाहने वालों की संख्या बहुत ज़्यादा है. जो मेरे साथ आने वाले वो भी है और जो मेरे साथ में मेरे साथ से पहले जो लोग कांग्रेस में थे वो भी लोग यहाँ आने वाले.
कल की सभा के लिए आप कार्यकर्ताओं को क्या आह्वान करेंगे?
मेरे सभी शहर के सारी जनता से, जो कांग्रेस प्रेमी जो लोग हैं, उनसे मेरी रिक्वेस्ट है कि वो सब कार्यक्रम में ज़्यादा से ज़्यादा लोग ज़्यादा संख्या में आना चाहिए.
उद्याच्या सभेकरता कोण कोण येणार आहे आणि आपलं काय आव्हान असणार?
उद्याच्या सभेमध्ये महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब तसंच आमच्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार कल्याणरावजी काळेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य पक्षप्रवेश सोहळा व कार्यकर्ता मेळावा घोगरे कल्याणराव घोगरे स्टेडियमवर आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमास आमच्या विशेष करून आमचे वरिष्ठ पदाधिकारी, आमचे सन्मानित पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी हे सर्व यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
आणि यामध्ये जास्तीत जास्त करून जवळपास एक हजारच्या वरती अशा सन्माननीय आमच्या नागरिकांचं काँग्रेस पक्षात प्रवेश होणार आहे.
नहीं रुक जाए.